नमस्कार. भाजपमधील बंडखोर नेते गोपीचंद पडळकर यांची नुकतीच मुंबईमध्ये काँग्रेसच्या दोन आमदारांसोबत बैठक झाल्याचं वृत्त आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये गोपीचंद पडळकर हे काँग्रेस पुरस्कृत असणार की काँग्रेसचे उमेदवार असणार याची खलबत आता राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागली आहे.
भारतीय जनता पार्टीचे प्रचारक म्हणून भूमिका बजावणारे गोपीचंद पडळकर यांनी भाजपला जय महाराष्ट्र केल्यानंतर त्यांची आगामी राजकीय वाटचाल कोणत्या पक्षातून होणार याबाबत तर्कवितर्क सुरू झाले आहेत. त्यांना आपल्याकडे खेचण्यासाठी अनेकांनी प्रयत्न चालवले आहेत. आता तर काँग्रेसच्या दोन आमदार व गोपीचंद पडळकर यांची मुंबईत बैठक झाली आहे. सांगली लोकसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनेही पडळकरांसाठी फिल्डिंग लावल्याचे वृत्त आहे. आटपाडी तालुक्याच्या राजकारणात गत बारा वर्षापूर्वी गोपीचंद पडळकर यांनी रासपच्या माध्यमातून राजकीय व्यासपीठावर प्रवेश केला. जिल्हा परिषद, विधानसभा निवडणुकाही त्यांनी लढवल्या. त्यानंतर त्यांनी रासपला सोडचिठ्ठी दिली. त्यानंतर ते भाजपमध्ये रमले आणि लोकसभेसाठी भाजपचा आघाडीवर राहून प्रचार केला. गत विधानसभा भाजपतर्फे लढवून त्यांनी मतदारसंघात तिसऱ्या क्रमांकाची मते घेतली. शिवाय गतवर्षी झालेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांच्या साथीने भाजपचे संख्याबळही वाढवण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. दरम्यानच्या कालावधीत भाजपमध्येही जिल्ह्यातील नेतृत्वाशी त्यांचा संघर्ष सुरू झाला आणि अनेक महिने अस्वस्थ राहिलेले पडळकर यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली. त्यानंतर त्यांनी कोणत्याच पक्षात जाण्याची भूमिका स्वीकारली नाही. धनगर आरक्षणाचे हत्यार घेऊन त्यांनी उत्तमराव जानकर यांच्या सोबतीने राज्यभर लढा उभारून भाजप सरकारवर प्रहार केला. भाजपने धनगर समाजाची फसवणूक केल्याचा आरोप करत आरक्षणाच्या विषयावरून सोडचिठ्ठी दिलेल्या पडळकरांनी भाजपची धुलाई सुरू करून सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. प्रारंभी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार असल्याचे वृत्त पसरले, त्याचा त्यांनी नकार देत सध्या फक्त धनगर आरक्षणच टार्गेट असल्याचे स्पष्ट केले. त्यातच त्यांची भूमिकेची उभारलेल्या लढ्याची दखल शिवसेनेने घेत त्यांना लोकसभेसाठी निमंत्रण दिल्याचेही वृत्त जिल्ह्यात पसरले आहे. त्यानंतर आता काँग्रेसनेही त्यांना आगामी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षात घेऊन लोकसभेसाठी मैदानात उतरवण्याबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चा केली. दसरा मेळाव्याच्या निमित्ताने पाटीदार समाजाचे नेते हार्दिक पटेल यांना निमंत्रित करून आपण केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात असल्याचे गोपीचंद पडळकर यांनी अधोरेखित केले. त्यामुळे ते पुन्हा भाजपमध्ये परतणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्याबाबत पडळकर यांनी भूमिकाही तशाच स्वरूपात स्पष्ट केली आहे. शिवाय विविध व्यासपीठावरून भाजपचे विद्यमान खासदारांवर टीका करत त्यांनी लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले. पडळकर हे लोकसभेच्या मैदानात उतरणार हे जवळपास स्पष्ट असले तरी त्यांचा पक्ष अद्याप निश्चित नाही. अशावेळी सरकारविरोधात असंतोषाची ज्वाला भडकविणारे हे युवा नेतृत्व आपल्या पक्षात असावे अशी अनेकांची भूमिका दिसत आहे. त्यासाठी विविध पातळीवरून पडद्याआड प्रयत्न सुरू झाले आहेत. काँग्रेसमध्ये पडळकर यांनी प्रवेश करावा अशी त्या पक्षातील नेत्यांची भूमिका मांडली आहे. त्याच अनुषंगाने सांगली व सातारा जिल्ह्यातील काँग्रेसच्या दोन्ही युवा आमदारांची आणि पडळकर यांची गुप्त बैठक होऊन आगामी राजकीय वाटचालीबाबत हातात हात घालून काम करण्याबाबत चर्चा झाली. त्यातून पडळकर यांना काँग्रेसचा हात देऊन लोकसभेच्या मैदानात उतरवण्याबाबत आणि आगामी राजकीय वाटचालीबाबतही चर्चा घडवून आणण्यात आली आहे. जंगलात एकाची शिकार करताना दोन वाघांनी आपापसात झुंजून जखमी होऊ नये असा अनमोल सल्ला एका नेत्यांनी पडळकर यांना दिला. ध्येय साध्य करत असताना संघर्ष कोणाबरोबर आणि किती करावा यावर लक्ष ठेवून आगामी कालावधीत एकदिलाने वाटचाल करावी अशी भूमिका मांडत काँग्रेसच्या दोन युवा आमदारांनी गोपीचंद पडळकर यांच्याशी संवाद साधला. तत्पूर्वी भाजपला जय महाराष्ट्र केल्यानंतर काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी गोपीचंद यांना शुभेच्छाही दिल्या होत्या. त्यामुळे पडळकर व काँग्रेसच्या समीकरणाच्या चर्चांना उधाण आले आहे. सध्या तरी पडळकरांनी लोकसभेसाठी झुंजताना कोणाचा हात धरणार हे गुलदस्त्यात ठेवले आहे.